ऑल इंडिया इंटर रेल्वे वेटलिफ्टिंग स्पर्धेत मुकुंद आहेरने पटकावले सुवर्णपदक. मुंबई येथे चोवीस ते अठ्ठावीस दरम्यान सुरू असलेल्या ऑल इंडिया इंटर रेल्वे वेटलिफ्टिंग स्पर्धेत जय भवानी व्यायामशाळेचा आंतरराष्ट्रीय खेळाडू व सध्या मध्य रेल्वे मुंबई येथे सहाय्यक निरीक्षक म्हणून कार्यरत असलेला मुकुंद आहेर याने पंचावन्न किलो वजनी गटात एकशे तेरा किलो स्नॅच, एकशे छत्तीस किलो वजनी जर्क असे एकशे एकोणपन्नास किलो वजन उचलून लागोपाठ दुसऱ्या वर्षी इंटर रेल्वे वेटलिफ्टिंग स्पर्धेत चुरशीच्या लढतीत सुवर्णपदक पटकावले असून नगरोटा हिमाचल प्रदेश येथे होणाऱ्या राष्ट्रीय स्पर्धेसाठी त्याची भारतीय रेल्वेच्या संघात निवड निश्चित समजली जात असल्याने मुकुंदचे सर्व स्तरातून अभिनंदन केले जात आहे. मुकुंदला छत्रे विद्यालयाचे क्रीडा प्रशिक्षक प्रवीण व्यवहारे, मध्य रेल्वेचे प्रशिक्षक अभिलाष क्रिस्टोफर, राजेश कामथे यांचे मार्गदर्शन लाभले आहे. Awaaz N News Marathi, Mumbai.
Strong push कर. Hold it, hold it, hold it, hold it, hold it, hold it.